शहरातील वाहतूक कोंडी आणि नियमभंगाविरोधात ठाणे आरटीओनं कंबर कसली आहे. घोडबंदर मार्गावरील विशिष्ट वाहतूक आणि नियमांचा भंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याकरता विशेष मोहीम राबवली जाणार आहे. या मार्गावर कारवाईकरता वायुवेग पथकं तयार करण्यात आली आहेत. त्यामुळे घोडबंदर मार्गावरील बेशिस्त वाहनचालक आता पोलीस, आरटीओ, ठाणे महापालिका आणि वाहतूक पोलिसांच्या टप्प्यात येणार आहेत. ठाण्यातून गुजरात, पालघर इत्यादी भागात जाण्यासाठी वाहनचालक घोडबंदर मार्गाचा वापर करतात. रोज हजारो जड अवजड वाहनं, हलक्या वाहनांची वाहतूक होत असते. त्यातच सध्या या मार्गावर मोठ्या प्रमाणावर कामं सुरू आहेत. त्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर कोंडीचा सामना करावा लागतोय. वाहतूक विभागाकडून मार्गावर होणारी वाहन कोंडी नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु आता त्यांच्या साथीला ठाण्याचा आरटीओ विभाग देखील उतरलाय. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासोबत झालेल्या बैठकीत आरटीओनं हा निर्णय घेतलाय. घोडबंदर मार्गावर एकूण पाच वायुवेग पथकातील एक मोटार वाहन निरीक्षक आणि एक सहाय्यक मोटार वाहन निरीक्षकांची नेमणूक करून बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई करणार असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित पवार यांनी दिली आहे. दरम्यान या मार्गावर वाहतूक पोलीस, ठाणे पालिका पोलीस आणि आरटीओची कारवाई सुरू राहणार असल्यानं घोडबंदर मार्गाची बेशिस्त वाहन चालकांपासून सुटका होईल असा विश्वास घोडबंदरवासियांकडून व्यक्त केला जातोय.